येणाऱ्या पावसाळ्यापर्यंत पुणेगाव दरसवाडी डोंगरगाव पोच कालव्याचे काम पूर्ण करा, मंत्री छगन भुजबळ. येवला तालुक्यातील सिंचन वाढवून दुष्काळ दूर होण्याच्या दृष्टीने मांजरपाडा प्रकल्प साकारण्यात आला आहे. या प्रकल्पाद्वारे येणारे पाणी पूर्ण क्षमतेने डोंगरगावपर्यंत पोहोचवण्यासाठी पुणेगाव व डोंगरगाव कालव्याचे अस्तरीकरण करण्यात येत आहे. हे काम येणाऱ्या पावसाळ्याच्या आत पूर्ण करण्यात यावे, अशा सूचना राज्याचे अन्न, नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण मंत्री छगन भुजबळ यांनी संबंधित अधिकाऱ्यांना दिल्या आहे. पुणेगाव डोंगरगाव कालव्याच्या अस्तरीकरण कामास 242 कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला असून या कामाला सुरुवात झाली आहे. मंत्री छगन भुजबळ यांनी अंगुलगाव, न्याहारखेडे खुर्द, नगरसूल येथे दरसवाडी डोंगरगाव पोच कालव्याची दुरुस्ती व अस्तरीकरण कामाची पाहणी केली. या पाहणी दरम्यान त्यांनी संबंधित अधिकाऱ्यांना सूचना केल्या. पुणेगाव ते दरसवाडी कालवा विस्तारीकरण अस्तरीकरण कामात एकूण 63 किमीसाठी 96 कोटी इतक्या निधीची तरतूद आहे. तर दरसवाडी ते डोंगरगाव एकूण 87 किमी अंतर विस्तारीकरण अस्तरीकरण करण्यासाठी 146 कोटी 83 लक्ष रुपये मंजूर आहेत. पुणेगाव ते दरसवाडी या 96 कोटीच्या कामात अस्तरीकरण, कॉन्क्रिटीकरण, पूल, कालव्याखालून जाणारे पाणी यासाठी HPD सुविधा, नदीवरील पूल, कालव्यास गरजेनुसार संरक्षक भिंत, गेट आदी कामांचा समावेश आहे. या कामास सुरुवात करण्यात आली असून 37 किलोमीटर ते 63 किलोमीटर येथे मशीनने कालवा लेवल काम सुरू आहे. या कामासाठी कर्मचारी कॅम्प आणि प्लॅन्टचे काम सुरू आहे. या कालव्याचे सात ठिकाणी एकाच वेळी काम सुरू आहे. या सातही ठिकाणी कॉन्क्रीट प्लॅन्ट उभारण्यात आले आहे. तसेच यासाठी 22 एक्सव्हेटर व 10 पेवर मशीनसह सुमारे 700 लेबर काम करत आहे. हे काम येणाऱ्या पावसाळ्यापर्यंत पूर्ण करण्याच्या सूचना मंत्री छगन भुजबळ यांनी संबंधित अधिकाऱ्यांना दिल्या आहे. kanda Nagari news करता आसिफ पठाण, लासल.